एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मी उभा आहे लोण खुर्द, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. आणि माझ्यासोबत आहे आमच्या ललिताताई पाटील. दोन हजार एकोणीस पासून उदासी तंत्राचा वापर सतत करत आहे, आपल्या शेतामध्ये उत्पादन काढत आहेत. कधी निसर्ग साथ देतो, कधी देत नाही, तरी पण एक प्रगतीचं पाऊल पुढे टाकत आहेत ते. आणि आज अनायासे ताईची आणि माझी भेट झाली आणि आज त्यांच्या शेतात आलेलो आहे. मित्रांनो, हरभरा आहे. पाटील, जरा हरभरा फिरून दाखवा. या ताई, हा हरभरा कोणता आहे?
डॉलर
डॉलर हरभरा आहे. आणि या डॉलर हरभऱ्याचं तुम्ही अंतर किती घेतलं?
चार बाय दोन,
चार फुटावर हरभरा आणि दोन बियामधलं अंतर दोन फूट आहे.
चार.
आणि आज डेव्हलपमेंट जी सुंदर चालू आहे, आता फुलावर आहे आणि घाटे सुरू होत आहेत. ताई, आपण यंदा जे डॉलर हरभरा पेरला, चार फुटावर पेरायची हिंमत कशी केली तुम्ही?
ते मागच्या वर्षी पण केलं होतं आम्ही.
हा,
मग मागच्या वर्षी बी चांगलं उत्पन्न आलं. मग या वर्षी, मागच्या वर्षी पिकू इटू होता, या वर्षी डॉलर टाकला आम्ही.
अच्छा, डॉलर टाकला, बरं.
हां, की डॉलर करून बघू बुवा कसा येतो काय.
पण ताई, हे चार फुटाचं अंतर तुम्हाला असं वाटलं नाही का की खूप मोठं झालं म्हणून?
मग मोठं आहे पण प्रत्येक लोक तसं टाकतात.
बरं बरं, पण लोक दाट करतात, परंतु आपण एकदम पातळ केलं आणि दोन फुटावर एक एक बी टोपून आपण हे केलेलं आहे.
हां, हो, पातळ केलेलं आहे पर. हो,
आपल्याला हे किती आहे, म्हणजे क्षेत्र किती आहे आपलं? चार चार एकर आहे.
चार एकर,
आणि चार एकर मध्ये आपल्याला बियाणं किती लागले इथे?
ऐंशी किलो.
म्हणजे वीस किलो प्रति एकरी आपण बियाणं घेतलेलं आहे. आता ताई, तुम्हाला काय वाटतं की आज डॉलर तुमचा कसा आहे? मी नाही, मी तर पूर्ण पाहत असतो महाराष्ट्रभर, परंतु आपण आईला विचारू.
हां,
आई, आज तुमचं जे डॉलरचं पीक आहे हरभऱ्याचं, ते तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटतं, खूप छान वाटतं.
खूप छान वाटतं, मन वाट लागतं इथे.
हो हो.
आणि शेतकरी बंधूंना मी एक वैशिष्ट्य दाखवतो. ही आमची ललिताताईची आई आहे. वय तुम्ही पाहत आहात, परंतु या वयातही ललि ललिताताई आणि आई या दोघीच शेतामध्ये रात्री बेरात्री येऊन पाणी देतात. गाव इथून जवळपास चार किलोमीटर दूर आहे, तिथून रात्री यायचं, शेतामध्ये पाणी द्यायचं, हे स्वतः मेहनत करतात. आणि उदासी तंत्राची जोड मिळाली तेव्हापासून यांचा उत्साह वाढला. मित्रांनो, तुम्हाला एक गंमत दाखवतो. हरभऱ्यामध्ये फक्त एक तास हा मिरचीचा आहे, फक्त एकच तास आहे. आणि ललिताताई काय करतात की हरभऱ्यासोबत आपल्या मिरचीवर सुद्धा फवारणी करतात. तर त्याचा एक चमत्कार मी तुम्हाला दाखवतो. या जरा पाटील, आणि हे पहा, हे मिरचीची फांदी आहे, ही एकच फांदी आहे, ही पूर्ण इथून इथपर्यंत एकच फांदी आहे. तुम्ही याला पहा की याला माल कसा लागलेला आहे. ही दुसरी फांदी आहे, ही दुसरी फांदी आहे, याला माल कसा लागलेला आहे खाल खालतून वरतीपर्यंत. आणि या पद्धतीचं हे पीक घेतायत ललिताताई. मला तर खूप आनंद झाला आज चार वर्षानंतर तुम्हाला भेटत आहे मी. आणि खरोखर तुम्ही जे उदासी तंत्राचा वापर करत आहात हे दाखवा आणि हे सुद्धा दाखवा, हे पहा.
हे का पूर्ण
हा, तर ललिताताई मी खरोखर समाधानी आहे की शेतात येऊन आज मला पाहायला भेटलं की तुम्ही खूप सुंदर मेहनत घेता आणि हिंमत करता, बियाणं कमी घेता, अंतर जास्त घेता, खर्च कमी करता आणि उत्पादन चांगल्यात चांगलं घ्यायचा प्रयत्न करता.
ते मागचं झाड बी तसं.
जमीन बघितली,
तर ताई तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
जमीन पूर्ण मुरमाड आहे सर.
हा, वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो ही जमीन नापिकी जमीन आहे.
म्हणजे अशा हिच्यात एवढा डेव्हलप झालाय सर हरभरा.
या जमिनीमध्ये काहीच पिकत नाही किंवा आधी काही पिकलं नाही ललिताताईंना, परंतु आता आम्ही प्रयत्न करतो याच्यात चांगल्यात चांगला उत्पादन काढायचं. आणि आई मेहनत करतायत, ताई मेहनत करतायत. आई समाधानी आहात तुम्ही?
हो, एकदम समाधानी.
हा, बरं वाटतं तुम्हाला उदासी तंत्र भेटल्याचं?
हो हो, बरं वाट बापरे, उदासी आणि साहेबांनी आम्हाला खूप सहकार्य दिलं. आम्हाला जेव्हा आम्हाला मदत लागली तेव्हा आम्ही फोन करायचं आणि ते आम्हाला सहकार्य करता, असं करा तसं करा, हे आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांनी.
हा, तर एकदम चांगलं करतोय आपण आई.
हो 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 हो.
आणि ताई तुम्हाला काय वाटतंय?
हो, एकदम एकदम भारी वाटतं सर.
हा,
उदासी तंत्र म्हणजे एकच नंबर.
आहे ना?
हो,
एकच नंबर.
अच्छा, म्हणजे तुमचा विश्वास झालेला आहे.
विश्वास झालेला आहे.
तर चला ताई, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
हां.
तुमच्या भविष्याकरता सुद्धा मी खूप शुभेच्छा देतो तुम्हाला.
हो हो.
हा आई, असेच तुम्ही पुढे वाढा आणि चांगले राहा. हा, चालेल.